तर नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर आपण आज आपल्या शेतात आलो तो आणि आपल्या शेतात तुम्हाला सांगतो, तिकडं अर्धा एकर आपण ज्वारी पेरली बघा आपल्या म्हशीसाठी. तिकडं आपण ज्वारी पेरली, कारण उन्हाळ्यात कसं खायला वगैरे नसते, त्यासाठी तिकडं आपल्याला अजून कडं टाकायचं, मका टाकायची. इकडं आपण ज्वारी पेरली आणि आपला हरभरा बघा, आता हरभरा लय भारी उगलाय, पण आता याला एक खुरपण द्यावं लागेल, कारण गवत वगैरे झालंय बघा, गवत वगैरे लय झालंय, ते गवत झालंय. आणि आपण आता याच्यावर समजा याला पाणी वगैरे द्यावं लागेल. एक वापली वगैरे नाही पाडली, पण असंच पाणी देऊ, कारण थोडाच आहे, 5 गुंठ्यात हरभरा केला आहे आपण. आणि इकडं बघा हरभरा वगैरे चांगला. आणि राती डुकराने आपल्या कापसाचा कसा नाश केला बघा, इकडं कापसाचा नाशच करून टाकला डुकराने आपल्या, बेकार डायरेक्ट डुक्करच घुसलं होतं डायरेक्ट कापसाचा. नाही बघा कसं केलं कापस. कापसाला अजून चांगल्या दोड्या वगैरे आहेत, म्हणजे आता एवढी एकच नाही होईल चांगली, आणि नंतर नाही होणार, मग डायरेक्ट मोडून टाकायचा आणि गहू पेरायचा. आताच मोडून टाकायचा होता, पण एवढं कापूस आणि दोड्या वगैरे त्याला अजून म्हणजे एवढं फुटन चांगला आता 2-4 दिवसात तेवढा फुटला का मग येचून वगैरे घ्यायचं आणि डायरेक्ट मग उपटून टाकायची, डायरेक्ट ट्रॅक्टरने उपटून टाकायची, आपल्या ट्रॅक्टरने उपटून टाकायची विबाशीने, आणि डायरेक्ट याच्यात रुटर वगैरे हाणायचं आणि लगेच हे करायचं, गहू पेरून टाकायचं, गहू वगैरे पेरायचा चांगला. सकाळ सकाळ बघा आमच्या इकडे चिमण्या वगैरे लय आहेत. हे बघा पोपट, बघा पोपट, तेव तुम्हाला दिसतो की नाही काय माहिती, तेव तिथं अँड्रॉइड मोबाईल आहे माझ्याकडे, त्यामुळे दिसणार नाही. कॅमेरा काय माहिती आता कसं दिसतोय. चला, अजून यूट्यूबचं काय पेमेंट आला नाही मोबाईल वगैरे घ्यायला, येईन लवकरच येईन यूट्यूबचं पेमेंट. तुमचा सपोर्ट राहून द्या फक्त तुमच्या भावाला. चला, हे हरभरा वगैरे खुरपायचे आहे आपल्याला आज, कारण हेच काम दिलं आहे आपल्याकडून घरच्यांनी डायरेक्ट. आज कामाला लागत नसते हो, कारण आपण शेतकऱ्याची पोरं आहे. चला बाय.